नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. माजी खासदार संजय काका पाटील आता आक्रमक पवित्र्यामध्ये आहेत. त्यांनी ते आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाहीत आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना प्रवेश मिळालेला नाही. त्यामुळं त्यांनी स्वतंत्रपणे विकास आघाडी स्थापन केलेली आहे आणि प्रामुख्यानं तासगाव आणि कवठे महांकाळ, त्यातही पुन्हा तासगाव तालुक्यातच विकास आघाडीच्या बॅनरखाली निवडणुका लढवायच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, असं त्यांनी निश्चित ठरवलेलं आहे. कदाचित ते तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन्ही ठिकाणी तशा निवडणुका लढवतील. त्यांच्या मदतीला जत तालुक्यातनं माजी आमदार विलासराव जगतापसुद्धा कवठे महांकाळच्या आंदोलनाच्या वेळी उपस्थित होते. संजय काका पाटील यांनी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की मी आता फक्त कार्यकर्त्यांसाठी काम करणार आहे. म्हणूनच त्यांनी हे जे आंदोलन केलं तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन्ही ठिकाणी, त्यावेळेला जे मोठमोठे बॅनर्स झळकत होते त्या आंदोलनामध्ये, त्या बॅनर्सवरती त्यांनी त्या सगळ्या बॅनर्सवरती प्रामुख्यानं कार्यकर्त्यांची छायाचित्र झळकत होती असं आपल्याला दिसलं असेल. त्याचबरोबर संजय काकांनी पण असं जाहीर केले, मी पदासाठी आता कुठलीही आत्तापर्यंत कधी लाचारी केली नाही आणि यापुढेही करणार नाही. संजय काका पाटील यांनी यापूर्वी तासगाव साखर कारखान्याचे अध्यक्ष, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष, विधान परिषदेमध्ये आमदार, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे 2 वेळा खासदार अशा पदांवर काम केलेलं आहे. त्यामुळं साहजिकच त्यांनी आता अत्यंत स्वाभिमानी बाणा दाखवून यापुढं कधीही आपण कुठल्या पदासाठी कोणापुढं झुकणार नाही असं स्वतः जाहीर करून टाकलेलं आहे. संजय काका पाटील हे या निवडणुकीमध्ये कुणाबरोबर नेमकी युती करणार याच्याबद्दल बरीच चर्चा सतत सुरू असते. विलासराव जगताप हे तर त्यांच्याबरोबर आलेलेच आहेत, तेही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, परंतु त्यांनी या विकास आघाडीमध्ये सामील व्हायचं असं ठरवलेलं दिसतंय. कारण महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जायचं नाही असा निर्णय अनेक नेत्यांनी घेतला आहे. त्याप्रमाणे स्वतः विलासराव जगताप, संजय काका पाटील, राजेंद्र अण्णा देशमुख, शिवाजीराव नाईक ही सगळी मंडळी आता स्वतंत्रपणे या विकास आघाडीच्याच बॅनरखाली लढतील ठिकठिकाणी असा एकूण रागरंग दिसतोय. साहजिकच विलासराव जगताप हे संजय काकांच्या आंदोलनामध्ये उपस्थित होते. आता जत तालुक्यात जेव्हा काही आंदोलन वगैरे होईल तेव्हा संजय काका पाटील सुद्धा तिथं निश्चितपणे जातील, त्या आंदोलनामध्ये ते सहभागी होतील. आता जत आणि कवठेमहांकाळ या दोन तालुक्यामध्ये संजय काका पाटील नेमकी कोणाबरोबर युती करणार याबद्दल उत्सुकता आहे. अर्थात असं म्हणतात की सुमारे महिना ते दीड महिन्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पाटील, जे तरुण आमदार आहेत, तडफदार आमदार आहेत आणि अतिशय लोकप्रिय असे आमदार आहेत, त्यांच्याबरोबर संजय काका पाटील यांनी यापूर्वीच आघाडी केली आहे, ठरलेली आहे, फक्त ती अधिकृतपणे जाहीर व्हायची राहिली असं काही जण म्हणतात. पण काही जणांचं म्हणणं असं आहे की संजय काका पाटील यांनी एकेकाळी संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व केलं होतं, म्हणजे गेली 10-12 वर्ष ते जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. अशा वेळेला एका दोन जागांकरता तासगाव तालुक्यातल्या किंवा एखाद दुसऱ्या जागेकरता कवठेमहांकाळमधल्या जिल्हा परिषदेच्या संजय काका अशी युती करतील असं आम्हाला बिलकुल वाटत नाही, असं काहींचं म्हणणं आहे. पण त्यांच्या काही लोक, त्यांच्या गोटातनं काही लोक असं सांगतात की नाही, अशी युती होणार आहे, रोहित पाटलांच्याबरोबर ती युती करणार आहेत आणि चिंचणीची जागा म्हणजे जिल्हा परिषदेची विसापूर किंवा मांजर्डे ह्यापैकी एक अशी जागा जिल्हा परिषदेची काकांना दिली जाईल. साहजिक आहे, गेल्या वेळेला सुद्धा 10 जागा ज्या एकूण होत्या त्यामधल्या 2 जागा काकांनी जिंकल्या त्या आणि बाकीच्या जागा सगळ्या रोहित पाटलांनी जिंकल्या त्या. त्याचबरोबर तासगाव नगरपालिकेत काय होणार हा खरा प्रश्न आहे, कारण शेवटी रोहित पाटील यांना सुद्धा त्यांचं राजकारण पाहायचंय. पुढची विधानसभेची निवडणूक आहे. आता जर हे प्रभाकर पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरले जिल्हा परिषदेच्या आणि चिंचणी गटातून त्यांनी निवडणूक लढवली तर साहजिकच शक्यता अशी आहे की ते पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात येणार आहेत. त्यामुळं रोहित पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा याबद्दल जोरदार चर्चा करतायत. परंतु खरी बातमी अशी आहे आतल्या गोटातली अगदी की संजय काका आणि रोहित पाटील यांची युती, यांची आघाडी जवळजवळ फिक्स झालेली आहे. आता या संबंध मोर्चामध्ये आणि या आंदोलनाच्या वेळेला संजय काका पाटील यांनी महायुती सरकारला अतिशय गंभीर असे इशारे दिलेले आहेत आणि त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये, त्या आंदोलनाच्या वेळेला की एक लक्षात ठेवा म्हणले की रावणाची लंका सुद्धा टिकली नाही, रावणाची लंका सुद्धा टिकली नाही, तिथं तुमची काय गत होणार आहे हे लक्षात घ्या, असा गर्भित किंवा गंभीर इशारा सुद्धा काकांनी आपल्या कार्यक्रमामध्ये त्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी दिला. त्याच वेळेला त्यांनी आमचं आंदोलन हे अस्सल आंदोलन असते, मोठ्या संख्येनं खरोखरच शेतकरी आलेले आहेत, सगळे वाहनं स्वतःची घेऊन आलेले आहेत, स्वतःची जनावरं घेऊन सगळे शेतकरी ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, आम्ही आंदोलन म्हणून काही अशी नौटंकी करत नाही असं ते म्हणाले. आता त्यांनी हे नौटंकी हा शब्द कुणाकरता वापरला आणि कुणाला उद्देशून वापरला ते मात्र समजलं नाही. त्यांनी रावणाची लंका टिकणार नाही हे महायुती सरकारला उद्देशून शब्द उच्चारले असावेत हे निश्चित आहे, ते कळतंय, परंतु नौटंकी आंदोलनाची नौटंकी चालणार नाही हे ते शब्द त्यांनी कुणाकरता वापरले माहीत नाही.
आता संजय काका पाटील ज्या तडफेनं पुन्हा एकदा आंदोलनामध्ये उतरलेले आहेत त्यावरून त्यांच्याबद्दलचे दोन प्रश्न निर्माण होतात संपूर्ण तालुक्यामध्ये आणि याच्यामध्ये. एक तर सगळ्या कार्यकर्त्यांचं, अनेक काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की जिल्ह्याचं नेतृत्व करणाऱ्या संजय काकांनी केवळ तासगाव तालुक्यातले दोन जागा आणि कवठेमहांकाळमधली एक जागा याकरता आता आपलं राजकीय जे ताकद आहे ती पणाला लावावी का, असा सवाल ते विचारतायत. आणि त्याच वेळेला सवाल असा विचारतायत की भारतीय जनता पक्षामध्ये काकांना प्रवेश का मिळाला नाही? हे एक तर काकांनी स्वतः जाहीर करावं, जाहीरपणे त्यांनी बोलावं, त्यांचा स्वभाव आहे जाहीरपणे बोलायचा, त्यामुळे त्यांनी एकदा जाहीरपणे बोलावं किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तरी एकदा जाहीरपणे सांगून टाकावं की काकांना भारतीय जनता पक्षात प्रवेश का दिला गेला नाही. पाहूया काय होतंय नेमकं ते. आंदोलनाला आणि लढाईला तर सुरुवात झालेली आहे. काका हे लढाऊ नेते आहेत, ते रस्त्यावर उतरून आंदोलन यापूर्वी त्यांनी अनेकदा केलेलं आहे. मधल्या 10-12 वर्षाची गॅपमध्ये गेलेली होती, तो आता मधला जो कालखंड होता तो बाजूला ठेवून काका आता पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत, आंदोलनाच्या मैदानात उतरले आहेत. पाहूया आता काय काय होते ते. आमचं हे रागरंग.कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.